ननू कशी झाली ग?
एकच नंबर, एकच नंबर.
हा छान झाली. माझ्या सर्व गोड मैत्रिणींचं, ताई, दादा, वहिनी, आजी, आजोबा, काका, मावशींना आपल्या चिल्लर पार्टीचं खूप खूप स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना. तुमचा आजचा दिवस सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा, आरोग्यदायी जावो हीच बाप्पाला महाराजांना प्रार्थना करते आणि आपल्या नवीन ब्लॉगला सुरुवात करते. गुड मॉर्निंग बोल बाळा.
Good morning.
Good morning. इथे लाईटचा थोडासा प्रॉब्लेम आहे.
तुम्ही पण या भाकरवडी खायला.
हा वीरा पण बोलवते भाकरवडी खायला या तुम्ही छान मस्त. <laughs> चला वीराला भूक लागली, शिव झोपलाय, पाणी नाही आलेले आमच्याकडे अजून, पाण्याची वाट बघते मी.
यांनी यांनी हार्ट बनवलाय.
याने नाही तर सचिन तेंडुलकर याने हार्ट बनवलंय. सचिन तेंडुलकर कोण आहे तो?
सचिन तेंडुलकर.
क्रिकेटर आहे तो. तिला माहीत नाही अजून, लहान आहे ना. <laughs> तुला आज कशी भाजी खायची
भाकर अं, कारल्याची भाजी.
आवडते का तुला कारल्याची भाजी?
हा,
काय काय होतं कारल्याची भाजी खाल्ल्यावर?
स्ट्रॉंग होते.
हां स्ट्रॉंग होतं ना?
हं.
हां चला मग मी आता मस्त स्वयंपाक करते. तू उघड, आजार नाही होत ना?
आजार पण नाही होत. हं.
जंतू पण मारताना पोटातले, आजीने सांगितलं ना केंद्रातले.
हं. हं.
तर कारल्याची भाजी खूप चांगली.
आई नाही, काका सांगता.
काका सांगते बरं ठीक आहे.
हं.
ती जाते ना केंद्रामध्ये, त्याच्यामुळं संडेला असते ना बालसंस्कार केंद्र, मी पाठवत असते.
मी चालले खायला.
माझा टी व्ही हळू आवाजात लावा, शिव उठल. छान मस्त फ्रेश कारले आणले काल मिस्टरांनी, कालच करायचे होते पण मग उसळ वगैरे केली, म्हटलं चला आता करूया छान मस्त कारल्याची भाजी. कारले ना खाल्लेलं खूप चांगलं असतं, त्याने ॲसिडिटी पण होत नाही. लहान मुलांना तर खूप चांगले असतात, त्याने जंत वगैरे पडून जातात. तशी माझी वीरा म्हटली की स्ट्रॉंग होतो कारलं खाल्ल्यावर. तर पहिले वीरा पण नव्हतं आवडत, पण आता जसं आम्ही माझं आहे ना गुरुचरित्राचं पारायण होतं, मी पारायणाला बसली होती ना तेव्हा मार्गदर्शन करतात ना सेवेकरी, तेव्हा दिंडोरीच्या मावशीं ते आल्या होत्या, त्यांनी सांगितलं होतं. दिंडोरीच्या ताई आल्या होत्या, म्हणजे मावशीच होत्या त्या. तर त्यांनी ना सांगितलं होतं की कारल्याचं काय काय उपयोग आहे, लोक खात नाही कारलं, पण तेवढं होतं मुलांना पोटात जंत वगैरे होतात ना, मग आपण असे औषध देतो वेगवेगळे. सहा महिन्याला आपल्याला जंताची बॉटल द्यावी लागते मुलांना, मोठ्या मुलांपर्यंत सुद्धा, म्हणजे मोठ्या माणसांच्या ह्याच्यात पण जंत असतात, गोड खातात जास्त वगैरे आपल्याला कळत नाही, म्हणजे वेगवेगळे असतात जंत झाल्यावर तोंडावरच व्हाईट चट्टे येणं, कोणाची लाळ गळते झोपेमध्ये, कोणी सू करतं, असे वेगवेगळे प्रकार असतात जंताचे. म्हणजे मला जेवढा अनुभव आहे, जेवढं नॉलेज आहे त्याच्यावरून सांगते मी तुम्हाला. मुलांना भूक नाही लागत, त्याच्यानंतर भूक लागली तरी म्हणजे खाल्लं तरी ते जंत खाऊन घेतात पोटामध्ये, त्यांची तब्येत सुधरत नाही, असे खूप प्रकार आहे असं त्याच्यावरून समजतं की पोटामध्ये जंत झालेले आहे. सहा महिन्याला औषध द्यायचं असतं, पण मी माझ्या ऑब्झर्वेशनवरून सांगते की आपण ती बॉटल देतो ना पूर्ण प्यायला तरी जंत जात नाही पूर्णपणे, मुलांना त्रास होतो. तर मग मी कारल्याचा रस दळून आहे ना आठ दिवसाला पंधरा दिवसाला शिवला आणि वीराला दोघांना देते, याने ना जंत पूर्ण पोटातले निघून जातात, मरून जातात. दुसरं म्हणजे कारल्याने ना ते इम्युनिटी पॉवर पण वाढते, ॲसिडिटी वगैरे होत नाही. बऱ्याचशा गोष्टी आहे कारल्याच्या. कफ वगैरे असे ना छातीमध्ये तर मुलं उलटी वगैरे करतात ना, तर मग त्याने पण कफ पडून जातात. तर शिवला विराला देते ना मी, कधी कधी त्यांना लूज मोशन होतं, कधी वॉमिटिंग होतात, मग त्याने कफ पण पडून जातो. शिवला मागे मागे खूप कफ व्हायचा, त्याला ना दोन वेळेस निमोनिया झालेला होता माझ्या शिवला. तर खूप औषधं केले मी, खूप प्रकार करून बघितले, मिठाचं पाणी वगैरे पाजून बघितलं, पण कफ पडतच नव्हता. मिठाचं कोमट पाणी पिल्यावर आपला कफ पडतो ना शरीरातून, आयुर्वेदिक डॉक्टर सांगतात असंच.
तर मी ना त्यांना कारल्याचा रस दिला होता दोघांना, तर उलटी वगैरे लूज मोशन होऊन पूर्ण कफ पडून गेला. आता पण शिवला त्यांना मी आठ पंधरा दिवसातून असं देत असते. खूप चांगलं असतं, हेल्दी. जेव्हा डाएट जे लोक डाएट फॉलो करतात ना ते तर नेहमी पितात हा रस, शुगर वगैरे काही म्हणजे सगळं कंट्रोलमध्ये राहतं. चला छोटीशी माहिती होती म्हटलं तुमच्यासोबत शेअर करूया. मी आता छान असे ना गोल गोल छोटे छोटे कट करून घेते, डायरेक्ट शिजत टाकणार आहे मी आता भाजी, डायरेक्ट भाजीच टाकून देणार आहे, शिजून वगैरे नाही घेणार. माझ्या मम्मीने शिकवलेली मला.
इथे जिरी मोहरी लसूण छान फ्राय करून घेतले, त्यानंतर कारले टाकले असे. मला असेच आवडतात, मोठे नाही आवडत, बारीक बारीक. त्यानंतर लाल तिखट, काळा मसाला, थोडी धना पावडर पण टाकली आणि हळद थोडीशी मस्त फ्राय करून घ्यायची. खूप छान लागते अशी भाजी, नक्की करून बघा. भाजी कडू लागते ना, त्यामुळे खायला सगळेच जणांना कंटाळा करतात. त्याच्यामध्ये ना आंबट चिंच असते ना, ते थोडीशी आंबट चिंच टाकायची किंवा मग आहे ना नसेल ना आंबट चिंच तर लिंबाची फोड टाकायची छोटीशी, गूळ टाकायचा, खूप छान लागते अशी भाजी. मुलं पण खूप आवडीने खातात. अशी छान तरी आली भाजीला. वरून मस्त छान मीठ वगैरे टाकून आणि थोडा वेळ ताट ठेवून ना शिजत ठेवणार आहे मी आता. नंतर शेंगदाण्याचा कूट टाकणार. इथे भाजी टाकल्यानंतर शिवला मी ना थोडी मुगाची डाळ केली होती, थोडं पातळ पण त्याला वेगवेगळं असलं ना मग थोडं दूध पोळीने पण कंटाळा येतो ना. इथे मी पहिली पोळी ना पहिले गाईला देत असते. गाईला आता गाई तर नाही पण मी करून ठेवते, नंतर संध्याकाळी जेव्हा हे जातात ना तेव्हा मळ्यामध्ये जेव्हा जातील तेव्हा त्यांच्या पोळ्यांसोबत देत असते. पहिली पोळी आपण कोणत्याही प्राण्याला, कुत्रा काही पण त्याला खाई खाऊ घालायची असते, म्हणून तुमच्यासोबत हे शेअर केला. गुरुमाऊली पण सांगत असतं आपल्या केंद्रामध्ये पंचतत्वांचं, कधीतरी शेअर करेल तुमच्यासोबत. चला पोळी किती छान फुगली ना, मस्त एकदम छान गहू आहे, मम्मीने त्यांचे घरचे गहू आहे आणि एकदम सॉफ्ट पोळ्या होतात ना, मुलं पण खायला कंटाळा करत नाही. मस्त भिजवलं ना पीठ, छान कणिक भिजवून ठेवायची, खूप छान बघा मस्त ना. तर मूर्ती माझ्या थोड्याशा ना काळ्यात झाल्या आहे, मी नव्हती ना घरी बरेच दिवस त्याच्यामुळे खराब झाल्यात. पण ठीक आहे म्हटलं आता साधी तरी आपण पूजा करूया, कारण पाणी पण खूप कमी होतं माझ्याकडे, पाणी जास्त नव्हतं, आमचं पाणीच नाही आलेलं आहे अजून. तिथे कलश माझा मांडायचा आहे, पाण्या पण पूर्ण कलशाचे सुकलेले आहे माझे. मला नेहमी असं फ्रेश असतो ना कलश, असा आवडतो छान, देवघर पण छान वाटतं. मी इथे माझे देवीचे फोटो होते ते सगळे फोटो वगैरे स्वच्छ केले, साहेबांची मूर्ती आणि ग्रंथ वगैरे पण मी असं स्वच्छ करत असते, व्यासपीठ वगैरे. मला असं ना धूळ आवडत नाही अजिबात, जिथं स्वच्छता असेल तिथं लक्ष्मी नांदते असं. तर इथं थोडंसं माझं ना आता झालेलं आहे देवांचं थोडं, <laughs> तर आवरावंच लागणार आहे. म्हटलं चला नंतर आवरणार आहे मी आता एकदम सगळं व्यवस्थित, कपडा वगैरे पण चेंज करेल देवांचा.
विराम जेवायचं, भूक लागली ना? हळू बोलते मी कारण शिव झोपलेले आहे अजून.
कार्टून बघता बघता. बरं चल, देवपूजा झाली आता माझीवाली.
फेवरेट कार्टून मी नवीन लावलंय फेवरेट.
बरं आता तू जेवायचं का आपण? टाइम झाला ना.
दाखव कार्टून.
वीरा म्हणते कार्टून दाखव, वीराचं फेवरेट कार्टून दाखवते. एकच मिनिटं. पोळी खातो शिवने डायरेक्ट एक पोळी घेतली. शिव दादा एवढं खाणार आहे तू? ए दादू ए
त्याच्यासाठी त्याच्यासाठी तीन पोळ्या आणल्या होत्या आणि हा भाजी सोबत.
<laughs> कशी काढायच्या? आय पोडा, ए पोला, कशी करतोय तू पोली? कशी केलेली पोली तू? खाली ठेवायची असती का? अशा अशा नाटक कडती. चला जेवायचे विरू, चल.
जेव्हा मी बाई तू
कशी झाली ग भाजी तुझी?
एकच नंबर झाले.
कडू लागतंय कारलं?
नाही.
कसं लागतंय?
मस्त.
कडू नाही ना अजिबात? तिखट नाही ना? जेवशील ना पोटभर आता? चल. ये वीराने माझा चष्मा घातलाय. मला म्हणे आई खाली जाऊस तर घालू दे. कशी दिसते वीरा? तिला खूप आवडतो हा ना वीरा? छान दिसते ना वीरा आज? चला शिवला पकड. खूप दिवसांचं आम्ही ना केंद्रात नाही गेलेली. मी हप्त्यातून एकदा तरी केंद्रात जात असते गुरुवारच्या दिवशी, किंवा जमेल तसं जातच असते. म्हणजे असं होत नाही की खूप दिवसांनी जाते केंद्रामध्ये. तिथे गेल्याशिवाय होतच नाही मला केंद्रामध्ये. तर खूप दिवस झाले ना मम्मीकडे पण गेली होती, म्हणजे पंधरा एक दिवसापेक्षा जास्त झाले तशी मी केंद्रात गेलेली नाही ना. चालता चालता तुमच्याशी गप्पा मारते. मोटर चालू आहे, खाली आवाज येत असेल तुम्हाला. पाणीच नाही आलेले आमच्याकडे अजून, खूप प्रॉब्लेम पाण्याचा. तर आज मी तर थोडंसं पाणी भरलं आहे कसं तरी टाकीत, मोटर चालू करून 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 थोडंसं. चला तुम्ही पण व्हिडिओ मार्फत दर्शन घ्या बाप्पाचं. बाप्पा सर्वांचाच असतो छान. तर खाली सोडू जा रे बाबाकडे. चल बाय पुढं आपण, चल बाप्पाच्या. विरू चल, फोन घे ना चप्पल, चल.
गणपती बाप्पा म्हण ग, तू म्हण ग गणपती बाप्पा. गणपती बाप्पाला सांग दादाला गुड बाय बनवा.
आम्ही जाऊन येऊ मग तवर. चल आपण इकडे जाऊ भैरवनाथाच्या मंदिरामध्ये. खाली पाणी बघ.
जायचं मला घरी गेल्यावर स्वयंपाक पण करायचा आहे. डोळ्यांना त्रास होतो ना तेव्हाच मी हे लावत असते फक्त. विरा इकडे, डोळ्यांना त्रास होतो तेव्हा चष्मा लावते, इतर वेळेस कामामध्ये विसरून जाते. आज परत माझं डोकं दुखायला लागलं, आता सवय लावावं लागेल मला. जास्त नंबर नाही आहे पण मग तरी असं मोबाईल वगैरे बघतो ना मग तर डोळ्यांना मला त्रास होतो. तर नवग्रह आहे ना आणि शनी महाराजांचं मंदिर आहे, आता बाहेरच पाया पडते मी. इथं दाखवत तुम्हाला, खूप छान मंदिर आहे आमच्याकडे.
इथे ना नवग्रहांचं पण मंदिर आहे, इथं पण दर्शन घेतलं. बाकीचे मंदिर होते तिथं छान दर्शन झालं आमचं. याच्यानंतर आम्ही केंद्रामध्ये गेलो. तर केंद्रामध्ये अलाव नसतं आपल्याला शूट वगैरे करणार ना. काही काही ठिकाणी काही काही केंद्रांमध्ये कोणी नाही बघत तरी पण आपल्याला स्वामी बघता असं माझं म्हणणं आहे. तर वीरेश पप्पांना फक्त म्हटलं तुम्ही इथेच फक्त एवढं शूट करा.
नाही आपण
गेलो होतो ना केंद्रामध्ये, गेलो होतो ना खोटाडी.
नाही गेलो.
आता ना मस्त कुळदाची जिलेबी करते मी, लसूण निवडते. नवीन लसूण आहे ना निघायला जास्तच वेळ लागतो चालते. साडेआठ वाजले आता.
काय करते? हम्म?
कुळदाची जिलेबी तेच खायची मम्मीने केली नव्हती. विराच्या बाबांना खूप म्हणजे आम्ही त्या दिवशी केली मम्मीने, तेव्हापासून त्यांचं चाललंय घरी आल्यापासून जिलेबी कर. मम्मीने स्पीड दिल्या मला त्या दिवशी, मला माहीत पण नव्हतं. त्यांचं त्या दिवशीपासून चाललंय कुळदाची जिलेबी कर जिलेबी कर असं. म्हटलं चला आज फायनली करते. त्यांना पण आवडते खूप,
मला नाही आवडत.
छान लागते, हेल्दी असतं खायचं सगळं.
मला नाही आवडत.
तो डबा घेते का इकडे, तो पिठाचा, त्याच्यात पीठ आहे दे तो पिंक कलर जागा नाही ना, डबा घे बरं तो कुळदाचा सगळीकडे, टाईम झाला.
तर इथे मी ना जे आपले जिलेबीला लागतात ना सगळं काही ते सगळं काढून घेतलं होतं, शेंगदाणे वगैरे. मी साल नाही काढत शेंगदाण्याची शक्यतो, कारण प्रत्येक गोष्टीमध्ये काही ना काही असतं, त्याच्यामुळे म्हणजे आपल्या शरीरासाठी चांगल्या गोष्टी असतात, त्याच्यामुळे मी नाही काढून घेतले साल. मिरच्या पण मी फार कमी घेते, कारण की मुलं खातात ना त्यांना तिखट, आणि आम्हालाही दोघांना जास्त तिखट चालत नाही, तिखट कमीच खातो आम्ही. तर इथे मी छान आता कुळदाचं पीठ, त्याच्यामध्ये थोडंसं मी गव्हाचं पण पीठ टाकलेलं आहे, म्हणजे अर्धी वाटी गव्हाचं पीठ टाकलं आणि मिश्रण बघा दिसत असेल तुम्हाला, सगळं मिश्रण व्यवस्थित बारीक करून घेतलं, छान मस्त एकजीव करून घ्यायचं सगळं. तर इथे मी कुकर वगैरे पण काढून ठेवलं, नंतर ना खूप गडबड होऊन जाते, घाईघाई होऊन जाते ना, कुकर आणि ते पण काढून ठेवलं. शिव पण रडत होता, शिवलाही खायला करायचे. तर इथे ना माझी आजी मला आठवते तेव्हा करायची ना, तेव्हा ते ला सुकलेल्या लाल मिरच्या असायच्या ना शेतामधल्या वगैरे, त्या वाप त्या वापरायची ती. माझी मम्मी पण त्याच यूज करते कधी कधी, मी इथे हिरव्या मिरच्या वापरते. खरं तर लाल मिरची खायलाच पाहिजे, हिरवी मिरची ना आपल्या शरीरासाठी चांगली नसतेच, लाल तिखट वगैरे असतात ना ते मसाले, जे भरपूर त्याचे फायदे म्हणून पूर्वजांनी आपल्या खाण्यामध्ये आणलेल्या त्या गोष्टी. तर इथे मी ना पीठ भिजवून ठेवलं जिलेबीचं आणि नंतर आहे ना शिवला जी शिवला आणि विराला थोडीशी ना मुगाच्या डाळीची खिचडी करते, कारण दोघांचं पण थोडंसं पोटाचा हे दुख दुखत होतं आज, दोघांना पण थोडा त्रास होत होता. वातावरण हे असं आहे ना, त्यात आंबे वगैरे खाणं त्यांचं चालू आहे किंवा बाहेरचं असं काही पण खातात ना, म्हणजे जास्त बाहेरचं देत नाही मी, पण थोडंसं असतं मुलांचं वरचं थोडे चिप्स वगैरे असं.
इथे थोडासा मसाला मी तसंच ठेवला होता, याच्यामध्ये तेलामध्ये छान फ्राय करून टाकायचा, खूप छान लागते आणि चव जिलेबीला वेगळीच चव येते. करून बघा अशी नक्की. खूप लोक आहे ना करते नाही असं वेगळ्या पद्धतीने, प्रत्येकाची वेगळी पद्धत असते. तर मला अशीच आवडते ना, माझी आजी पण करायची, मम्मी पण करते अशीच. त्या दिवशी मी काही शेअर नाही करता आली मला तुमच्यासोबत. आणि जेवढं पाणी हवं ना आपल्याला तेवढंच कुकरमध्ये कमी पाणी टाकायचं, नाही तर आहे ना सगळं कुकरच्या बाहेर म्हणजे नाही का पाणी जास्त झालं तर सगळं उडतं, शिट्टी वगैरे झाली तर. कमी याच्यामध्ये शिजवून घ्यायची एक दीड ग्लासामध्ये, नंतर वरून आपल्याला गरम पाणी करून टाकता येतं. इथं मला वीरा पण आहे ना जिलेबी करू लागते माझी, तिला खूप हौस आहे असं. तर मिस्टर मला म्हणत होते की जास्त बारीक नको करू जिलेबी, म्हणजे वळू नको जास्त बारीक असं आळीसारखं. तर मला खूप हसायला येत होतं. तर ते म्हणे जाड जाड. तर माझी मम्मी ना बारीक बारीक करते, दिवशी दाखवलं तुम्हाला तिला, म्हणजे आम्हाला खूप बारीक आवडते, प्रत्येकाची वेगळी पद्धत असते. तर त्यांना ना इकडे जाड जाड आवडते असं ते मला म्हणतात, असं जाड नाही ॲटलिस्ट मीडियम तरी ठेव. इथे छान मस्त आपलं जी उकळी आलेली होती ना पाण्याला, मी आदन ठेवून दिलं होतं आधीच, म्हणजे तोपर्यंत जिलेबी वळून होते आणि सगळेच कामं टाकताना ना अशी सुट्टी सुट्टी करून टाकायची, म्हणजे व्यवस्थित शिजते पण ती छान व्यवस्थित मसाला वगैरे सगळं पाण्यामध्ये नाही का व्यवस्थित अशी छान होते मस्त जिलेबी.
इथे जिलेबी
तर इथे मी थोडासा गोळा काढून ठेवला होता त्याच्यामधून, तो कणकेचा कणिक भिजवली होती ना जिलेबीची त्याच्यामधून. त्याच भांड्यामध्ये ना घमेल्यामध्ये मी थोडं कोमट पाणी करून घेतलं. ते पीठ त्याच्यामध्ये आपल्याला छान असं कालवून घ्यायचं आहे, पातळ करायचं एकदम छान मस्त. त्याने ना एकदम जी आपली ग्रेव्ही असते ना जिलेबीची ती अशी घट्ट होते, मला तर घट्टच आवडते आणि त्याने एकदम छान वेगळी चव येते. तर हे आजीन ते करायचे, मग मला पण अशीच आवडते. मी करताना नेहमी असं करत असते, म्हटलं चला तुमच्यासोबतही शेअर करूया, नक्की करून बघा.
ननू कशी झाली ग?
एकच नंबर, एकच नंबर.
हा छान झाली का? तुम्हाला आवडली का ननूची पप्पा? जोरात बोल. चांगली झाली ना? चला आमचे जेवण वगैरे झाले, आता साडे अकरा वाजले. वीरा आणि मी जागी आहे, वीराचे बाबा आणि शिव दोघं जण झोपलेत. आम्ही पिक्चर बघतोय मस्त, पोस्टर गर्ल पिक्चर मला खूप आवडतो. किचन घस क्लीन करून घेतला, गॅस वगैरे पण धुवून घेतला. फक्त आता आहे ना भांडे ना खरकटं वगैरे काढून ठेवलं, असं ठेवून आहे ना तर मग ते खरकटं पाणी काढून ठेवलं मी, कारण की आता खूप उशीर झाला, सकाळी पण लवकर उठावं लागतं. चला आता उशीर झाला, वीरा पण वाट बघती माझी झोपण्यासाठी, अजून अंथरून टाकायचं आहे मला. तर आजच्या व्हिडिओचं इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला काय कमेंट्स करून मला नक्की सांगा. तुमचे काही सजेशन असेल ना तर ते पण मला सांगा. कुठले आवडलं असेल ना व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, विसरू नका. आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. पुन्हा भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री सर्वांना.